नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण नवोदय विद्यालयाचे प्रवेश परीक्षेचे गणित विषयाचे वेगवेगळे प्रकरणं चालू केलेले आहेत, वेगवेगळे चॅप्टर चालू केलेले आहेत. काल आपण बघितलं आहे अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म याचा स्वाध्याय 3.1 आपण बघितलेला आहे. आज आपण बघणार आहोत स्वाध्याय 3.2. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया. तर बघा, स्वाध्याय 3.2 मधलं पहिलं उदाहरण आहे की एक संख्या 50हून लहान आहे आणि 7च्या पटीत आहे. एक संख्या 50हून लहान आहे आणि 7च्या पटीत आहे, बरोबर 3 अवयवांची आहे, तर ती संख्या कोणती? 50हून लहान पाहिजे, 7च्या पटीत आहे. 7च्या पटीत आहे म्हणजेच काय, 7ने तिला भाग गेला पाहिजे आणि बरोबर 3 अवयव असले पाहिजे. म्हणजे जी पण संख्या असेल त्याचे कमीत कमी 3 अवयव त्याचे 3 अवयव निघले पाहिजे. ठीक आहे. तर बघा, पहिलं ऑप्शन बघू, 14 ही संख्या आहे, बरोबर आहे. 14 50हून लहान आहे, ठीक आहे. 7च्या पटीत आहे, बरोबर आहे. पण 14ला जर पाहिलं तर 14चे अवयव काय येतात, 7 दुनी 14, 7 गुणिला 2, दोनच अवयव भेटतात, 7 आणि 2. म्हणजे आपल्याला अवयव किती पाहिजे, 3. म्हणजे पहिला ऑप्शन काय आहे, येत नाही आहे. दुसरा ऑप्शन बघा, 42, 50हून लहान आहे, लहान आहे, 7च्या पटीत आहे, 7 सेकंद 42, बरोबर आहे. 42चं जर पाहिलं तर बघा किती होतात, 7 सखम 42, बरोबर आहे. आणि पुढे बघा, 7 गुणेला 6ला कशाने भाग जातो, 2 गुणेला 3, म्हणजे याचे अवयव किती पडतात, 7 2 3. एकूण किती अवयव होतात हे, 1 2 3, म्हणजे याचे अवयव किती झाले, 3. मग आपली कन्सेप्ट काय आहे, आपल्याला उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे की एक संख्या 50हून लहान पाहिजे, लहान आहे 42, 7च्या पटीत पाहिजे, 7च्या पटीत आहे आणि बरोबर 3 अवयवांची आहे. किती अवयव आहेत, 3 आहेत. म्हणजे आपला ऑप्शन काय येते, बी उत्तर बरोबर येते. 49 जर म्हटलं असतं तर बघा 49चं पण एकदा चेक करून घ्या. 49 बरोबर 49, साती साती 49, बरोबर आहे, साती साती 49. आता बघा 50हून तर लहान आहे, 7च्या पटीत आहे, पण अवयव किती निघतात, फक्त 2च, कारण 7 गुणिला 7, 7 ही मूळ संख्या आहे, त्याच्यामुळे पुढे त्याचे अवयव पडतील नाही, म्हणजे हे पण उत्तर आपलं येणार नाही. आणि डी बघा 35 आहे, 50हून लहान आहे, ठीक आहे, 7च्या पटीत आहे, 7 5 35, 5 7ने भाग जातो. 3 अवयव पडतील का? 7 5 35 होतात. 7 आणि 5 या दोन्ही मूळ संख्या आहेत, म्हणजे 7ला आणि 5ला याच्यानंतर भाग जाणार नाही, म्हणून याचेसुद्धा दोनच अवयव पडू राहिले, म्हणून आपली एकच संख्या आहे 42, त्याचे आपले 3 अवयव पडत आहेत. 50हून लहान आहे आणि 7च्या पटीत आहे, म्हणजे उत्तर कोणतं आलं आपलं 42. ठीक आहे, पुढचं उदाहरण आपण बघूया. बघा, 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? आता हे उत्तर, हा जो प्रश्न आहे याचं उत्तर सोडवण्याची काही गरज आहे का? आपल्याला माहीत आहे कोणत्याही नैसर्गिक संख्येला किंवा या पृथ्वीतलावरची कोणतीही संख्या असेल त्याला 1ने भाग जातो आणि 1 जी आहे ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. आपल्याला ऋणमध्ये संख्या दिलेली नाही आहे, म्हणजेच 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक काय येईल? 1, पहिलं ऑप्शन. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही संख्येला 1ने भाग जातो, मग सर्वात लहान संख्या एकच आहे, बरोबर आहे. म्हणून 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक किती येईल? 1. ठीक आहे, पुढचं उदाहरण आपण बघूया. बघा, जर 3 संख्यांची बेरीज 15 आहे तर मधल्या संख्येचा वर्ग असेल. यामध्ये थोडंसं प्रश्न लिहिताना माझी थोडी चुकी झालेली आहे. इथं काय बघा, जर 3 क्रमिक संख्यांची, इथं काय शब्द आहे? क्रमिक. जर 3 क्रमिक संख्यांची, जर 3 क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे तर मधल्या संख्येचा वर्ग असेल. आता बघा, क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे, बरोबर आहे. मग क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे तर मधल्या संख्येचा वर्ग असेल, म्हणजेच मधली संख्या म्हणजे असते त्याची सरासरी. मधली संख्या म्हणजे काय असते? सरासरी. म्हणजेच बघा, लक्षात घ्या, क्रमिक संख्यांची सरासरी बरोबर क्रमिक संख्यांची सरासरी बरोबर मधली संख्या असते. सरासरी बरोबर काय असते? मधली संख्या. म्हणजे ज्या पण संख्या राहतील त्यामधली ती मधली संख्या राहील. आता त्यांनी काय म्हटलं, 3 संख्यांची बेरीज 15 आहे, तर जर 3 क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे तर मधल्या संख्येचा वर्ग कोणता येईल, बरोबर आहे. आता बघा, क्रमिक संख्यांची सरासरी बरोबर मध्य संख्या असते, पण आपल्याला इथं त्यांनी त्या क्रमिक संख्यांची बेरीज दिलेली आहे. मग बेरीज दिलेली आहे तर आधी त्याची सरासरी काढावं लागेल, म्हणजेच मधली संख्या काढावं लागेल. मग मधली संख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बेरीज आहे 15, 15 आहे, बरोबर आहे. बेरीज किती आहे 15 आणि किती संख्या आहे 3, त्याला 3ने भागावं लागेल. त्याला कितीने भागावं लागेल, 3ने भागावं लागेल. कारण सरासरी बरोबर काय असते, एकूण संख्यांची बेरीज भागेला एकूण संख्या, जेवढ्या संख्या आहेत त्यांची बेरीज भागेला एकूण संख्या. म्हणून बेरीज काढण्यासाठी आपण काय करतो, 3 गुणिला सरासरी करतो, बरोबर आहे. पण इथं ऑलरेडी बेरीज दिलेली आहे, आपल्याला सरासरी काढायची आहे, म्हणजे बेरीज भागेला काय करावं लागेल, एकूण संख्या. मग बेरीज किती आहे 15 आणि एकूण संख्या किती आहे 3, म्हणजे 3ने 15ला भागलं, 3ने 15ला भागलं तर 3 5 किती येतात 15, म्हणजे 5 काय भेटते आपल्याला, सरासरी भेटते. 5 काय भेटते, सरासरी. म्हणजेच 5 ही सरासरी आहे, म्हणजेच ती काय आहे, मधली संख्या आहे. 5 ही सरासरी आहे म्हणजेच ती काय आहे, मधली संख्या आहे. कारण क्रमिक संख्यांची सरासरी काय असते, मधली संख्या असते. क्रमिक संख्यांची सरासरी काय असते, मधली संख्या असते. म्हणजे मधली संख्या काय भेटली आपल्याला 5. आणि त्यांनी काय म्हटलं तर मधल्या संख्येचा वर्ग किती, म्हणजेच 5चा वर्ग किती, तर 5चा वर्ग येईल 25. ठीक आहे, 5चा वर्ग येईल. पुढचं उदाहरण बघा चौथ्या नंबरचं. 1632 हे संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा, मात्र या दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नये. मात्र या दोन्ही संख्यापैकी कोणत्याही एका संख्येचे आणखी अवयव पडू नये. मग आणखी अवयव पडू नये यासाठी त्या दोनपैकी एक संख्या काय असली पाहिजे, मूळ संख्या असली पाहिजे. साधा आहे, एकदम सोपं उदाहरण बघा. 68 आणि 24 या दोन्ही संख्येला 2 2ने भाग जातो, म्हणजे याचे अवयव पडतात, हे उत्तर येणार नाही. 34 आणि 48, 34ला पण 2ने भाग जाईल, 48ला पण 2ने भाग जाईल, हे पण येणार नाही. 17 आणि 96, 96ला 2ने भाग जातो पण 17ला भाग जात नाही, कारण 17 ही मूळ संख्या आहे, म्हणजे आपलं उत्तर येईल सी. ठीक आहे. डीमध्ये बघा 32 आहे, 32ला 2ने भाग जातो आणि 51ला 17ने भाग जातो, बरोबर आहे. म्हणजे या दोन्ही संख्येला कोणत्याही एका संख्येने भाग जातो. एकच असं सी ऑप्शन आहे की 96ला 2ने भाग जातो पण त्या 17ला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही. मग आपल्याला त्यांनी हेच म्हटलं आहे की मात्र या दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नये. मग या 17 आणि 96मध्ये 17चे आणखी अवयव पडत नाही, कारण ती मूळ संख्या आहे, म्हणजे आपलं उत्तर येत आहे सी, 17 गुणिला 96. एवढं सोपं आहे. बघा काही काही उदाहरणं ऑप्शननुसार सॉल्व करायचे आणि तो फटाफट सॉल्व करायचे, कारण आपला जो तिथं वेळ कमी असतो आणि ॲक्युरेसी फटाफट आली पाहिजे. मग गुणाकार करत बसलो आणि परत त्याचे जर अवयव पाडत बसलो प्रत्येक संख्येचे तर भरपूर वेळ लागतो. तर काही प्रश्न हे जे आहेत ऑप्शननुसार सॉल्व करायचे महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण घेऊया.
बघा, 110 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. ठीक आहे, तर आपल्याला आधी काय म्हटलं आहे त्यांनी, 110 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या, म्हणजे आधी त्याचे एकूण विभाजक कोणकोणते आहेत ते पाहावं लागतील. मग 110 या संख्येचे एकूण विभाजक आपण ऑलरेडी बघूया. बघा, 1ने 110ला भाग जाणार, बरोबर आहे. 2ने भाग जाणार, 3ची कसोटी अंकांची बेरीज 2च येते, नाही जाणार. 4ने पण नाही जाणार, 5ने भाग जाणार, बरोबर आहे. 5 नंतर 10ने भाग जातो, 10 नंतर 11ने भाग जातो, 11 नंतर 22ने भाग जातो, 22 नंतर 55ने भाग जातो आणि 55 नंतर 110ने भाग जातो, बरोबर आहे. म्हणजे याचे हे काय झाले, एकूण विभाजक झाले. किती, 1, 2, 5, 10, 11, 22, 55 आणि 110. आता त्यांनी काय म्हटलं, एकूण विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या, मग 110चे आपल्याला मूळ अवयव काढावे लागतील. मग मूळ अवयव कसे काढायचे, बघा सुरुवात कशी करायची. बघा, पहिली मूळ संख्या घ्या. मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला त्याच संख्येने भाग जातो, म्हणजे पहिली मूळ संख्या येते 2 आणि 2ने या संख्येला भाग जातो का बघा, 2ची कसोटी आपल्याला माहीत आहे. ज्या संख्येच्या एकस्थानी 0, 2, 4, 6, 8, 10 हे अंक असतात त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. म्हणजे या संख्येच्या एकस्थानी 0 हा अंक आहे, म्हणजे या संख्येला 2ने निशेष भाग जाणार. म्हणजे 2 गुणेला 2ने जर 110ला भागलं तर किती येतात, 55, बरोबर आहे. ठीक आहे, पुढे परत अवयव पाडू. 2 गुणेला 55ला कितीने भाग जातो, 5ने. 5 गुणेला 5ने 55ला भागलं तर कितीचा भाग जाईल, 11चा. आता बघा, 2 पण मूळ संख्या आहे, 5 पण मूळ संख्या आहे आणि 11 पण मूळ संख्या आहे, म्हणजे या तिन्ही मूळ संख्या आल्या, म्हणून आता यापुढे या संख्येला भाग जाणार नाही. म्हणजेच 2, 5 आणि 11 हे त्याचे काय आहेत, मूळ अवयव आहेत. हे काय आहे त्याचे मूळ अवयव, हे काय आहेत त्याचे मूळ अवयव, हे आहेत त्याचे मूळ अवयव आणि हे काय आहेत त्याचे एकूण अवयव. ठीक आहे, एकूण विभाजक म्हणजेच काय, एकूण अवयव. ठीक आहे, मग आता बघा त्यांनी काय म्हटलं, 110 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. मग एकूण विभाजक बघा किती आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. एकूण विभाजक किती आहेत, 8. आणि मूळ अवयव किती आहेत, मूळ 1, 2, 3, म्हणजे 8मधून जर 3 गेले तर किती उरतात, 8मधून जर 3 गेले तर किती उरतात, 5. म्हणजे एकूण संख्येपेक्षा त्याची संख्या कितीने जास्त आहे, 5ने जास्त आहे. म्हणजे सहाव्याचं उत्तर येईल आपलं सी, 5. ठीक आहे, समजलं. पुढचं उदाहरण आपण बघूया.
हे पण सोपी आहे. 60चे विभाजक आहेत, ऑप्शननुसार सॉल्व करू शकतो. बघा आपल्याला माहीत आहे विभाजक विचारले, मूळ विभाजक विचारलेले नाही आहेत. ठीक आहे, आता पहिल्या ऑप्शनमध्ये बघा सुरुवात कितीनं होईल, आपल्याला माहीत आहे की पृथ्वी तलावरची कोणतीही संख्या असा त्याला एकने भाग जातो. आता बघा इथं एमध्ये 1 आहे का? नाही आहे, बरोबर आहे. सीमध्ये 1 आहे का? नाही आहे. डीमध्ये 1 आहे का? नाही आहे. मग बीमध्ये बघा 1ने सुरुवात झाली, 1ने भाग जातो, 2ने जातो जातो, 3ने जातो जातो, 4ने जातो, 5ने जातो, 6ने जातो, 10ने जातो, 12ने जातो, 12 पंचे 60, 15 चौक 60, 20 त्रिक 60, 30 दुनी 60 आणि 60 एक 60. म्हणजे 60चे विभाजक कोणते आहेत? बीमध्ये. झालं. म्हणजे हे सॉल्व करत बसायचं नाही आहे, आपल्याला ऑप्शननुसार सुद्धा उदाहरणं सॉल्व करता आले पाहिजे, कारण आपल्याला ॲक्युरसी महत्त्वाची आहे आणि उत्तर परफेक्ट येणं गरजेचं आहे. ठीक आहे, कारण विभाजक काळात बसले तर तुम्ही प्रत्येक भागात राहणार, प्रत्येक संख्येला त्यालाच तुम्हाला एक प्रश्न सॉल्व करायला भरपूर वेळ लागेल. मी तुम्हाला शॉर्टकट पद्धतीनुसार एकदम सोप्या पद्धतीनुसार तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. तर बघा 60चे मूळ अवयव आहेत. आताच आपण बघितलं 60चे मूळ अवयव, 60चे म्हणजे 110चे आपण मूळ अवयव काढले. इथं आपण तोंडी पद्धतीनुसार करू शकतो. बघा एक ही मूळ संख्या आहे का? नाही, म्हणजे हे उत्तर येणार नाही. आता बघा दुसरं ऑप्शन आहे 2 5 6, 6 ही मूळ संख्या आहे का याच्यामधली? नाही. इथं बघा 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 5, 2 पण मूळ संख्या आहे, 3 पण आहे आणि 5 पण आहे, म्हणजे हे उत्तर याचं येईल. आणि डीमध्ये 4 ही मूळ संख्या नाही आहे, म्हणजे हे उत्तराचं येणार नाही. म्हणजे ऑप्शन इलिमिनेट करून आपण डायरेक्ट उत्तर काढलं, उत्तर आलं सी. आता आपण रेग्युलर पद्धतीनुसार सॉल्व करून बघू. तर 60 जर म्हटलं, 60 बरोबर पहिले आपण 2ने भाग देतो, काय होतील 2 गुणिला 2ने 60ला भागलं तर किती येतील 30, बरोबर आहे. पुढे परत 2 गुणिला 30ला परत 2ने भाग जातो, म्हणजे काय येतील 2 गुणिला हे किती होतील 15, बरोबर आहे. परत 2 गुणिला 2 गुणिला 15ला 3ने भाग जातो, कितीचा भाग जाईल 3 5 15, म्हणजे त्याचे मूळ अवयव काय आले 2 2 3 आणि 5 आहेत, ते आहेत. ठीक आहे, आता मी काय केलं, एवढं न करता मला ऑप्शन माहीत आहेत, ऑप्शनमध्ये पाहायचं 60चे मूळ अवयव विचारले ना, मग कोणत्या ऑप्शनमध्ये मूळ संख्या आहे, मग याच्यामध्ये एक ही मूळ संख्या नव्हती म्हणजे हे तर उत्तर येणारच नाही. याच्यामध्ये 6 ही मूळ संख्या होती नव्हती म्हणून हे उत्तर येणार नाही. आणि याच्यामध्ये सर्व मूळ संख्या होत्या म्हणजे हेच उत्तर येईल. आणि चौथ्यामध्ये पण 4 ही मूळ संख्या नव्हती म्हणजे हे उत्तर येणार नाही. म्हणजे मी डायरेक्ट ऑप्शन एलिमिनेट करून उत्तर काढलं. ठीक आहे, म्हणजे हे काही सेकंदात माझं उत्तर निघालं आणि परफेक्ट आलं. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण मूळ अवयव काढू शकतो आणि ऑप्शन एलिमिनेट करूनसुद्धा आपण हे प्रश्न सॉल्व करू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया 8 नंबरचा.
8 नंबरचा बघा, दोन प्रौढ माणसांची वये दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? दोन प्रौढ माणसांचे वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? आता तुम्ही म्हणसाल हा प्रश्न कुठून आला, याच्यात तर काहीच समजत नाही. तर साधं साधं आहे. अशा प्रकारचा जर प्रश्न आला ना, गुणाकार दिलेला आहे दोन प्रौढ माणसांचा, तर त्यामध्ये काय करायचं, त्याचे मूळ अवयव काढायचे. काय करायचे? मूळ अवयव काढायचे. काढू आपण मूळ अवयव, ठीक आहे, काढून घेऊ. 770 आहे, बरोबर. 2ने भाग जातो, संख्येच्या एका स्थानी 0 आहे. 2ने जर 770ला भागलं तर बेत्रिक 6, 1 बाकी राहिला 17 झाले, बे आठी 16, बे पंच 10. ठीक आहे. पुढे बघा, 2 गुणेला याला कितीने भाग जाईल बघा बरं, 3ने भाग जाईल का? 8 5 13 आणि 3 16 होतात, नाही आहेत, 5ने भाग जाईल. 2 गुणेला 5 गुणेला 5ने जर भागलं तर 5 7 किती होतात? 5 7 35. परत किती उरले? 3 उरले. 5 7 35, किती झाले? 77. पुढे बघा, 2 गुणेला 5 गुणेला याला कितीने भाग जाईल? 11ने भाग जाईल. 11 गुणेला 7 किंवा 7 गुणेला 11, काही केलं तरी चालते. ठीक आहे, 7 गुणेला 11 करावं लागेल, कारण पहिली संख्या कोणती येते? 7 येते. 7 गुणेला 11. ठीक आहे, हे झाले त्याचे मूळ अवयव, कारण 2 पण मूळ संख्या आहे, 5 पण आहे, 7 पण आहे आणि 11 आहे. ठीक आहे, आता बघा आपल्याला काय म्हटलं त्यांनी की दोन प्रौढ माणसांचे वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? ठीक आहे, आता बघा काय करायचं, यामधल्या कोणत्याही दोन मूळ संख्यांचा गुणाकार घ्यायचा आणि बघा गुणाकार तो मोठी संख्या आल्या पाहिजे, कारण त्यांनी प्रौढ म्हटलं, प्रौढ म्हणजे मोठी माणसं. मग आता 2चा आणि 5चा गुणाकार केला तर 10 येते, 10 ही लहान संख्या येते, बरोबर आहे. पुढे 2चा आणि 7चा गुणाकार केला तर किती होते? 14 येते, 14 पण लहान संख्या आहे. 2ने जर 11ला गुणलं तर 2 गुणेला 11 जर केले तर किती, तर आपला 11 दुनी 22, म्हणजे 22 ही काय येते? मूळ संख्या येते. पुढे 5 गुणेला 7 केलं तर 5 7 किती होतात? 35. 35 ही काय मोठी संख्या येते, बरोबर आहे. म्हणजे 2 गुणेला 11 केलं तर 11, 2 गुणेला 11 केलं तर 22 ही मूळ मोठी संख्या आली, आणि 5 गुणेला 7 केलं तर 7 5 35 ही सुद्धा मोठी संख्या आली, बरोबर आहे. म्हणजे त्या दोघांची वय किती आहेत? 22 आणि 35. तर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? तर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? मग आता 22 आणि 35 हे बरोबर आहे का? तर त्यांनी काय म्हटलं की त्या दोन प्रौढ माणसांचे वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे. मग 22 गुणेला 35 करून बघा, 22 5 110 0 हातचा आला 11, 22 त्रिक 66, हे किती होतील 77. गुणाकार किती आला? 770 आला. गुणाकार बरोबर आहे, म्हणजे 22 गुणिला 35 केलं तर 770 येतात. म्हणजे त्या दोन प्रौढ माणसांचे वय किती आहेत? एकाचं वय 22 वर्षे आहे आणि दुसऱ्याचं वय 35 वर्षे आहे. तर त्यांच्या वयाची बेरीज किती? मग 22 आणि 35ची आपल्याला बेरीज करावं लागेल. मग 22 आणि 35ची जर बेरीज केली तर 5 आणि 2 7 आणि 3 आणि 2 5, म्हणजे उत्तर किती येते? 57. आणि ऑप्शनमध्ये उत्तर 57 आपलं आहे सी. अशा पद्धतीनुसार आपण हे सॉल्व करू शकतो. हे इम्पॉर्टंट उदाहरण आहे, कारण अशा टाईपचे परीक्षेमध्ये थोडेसे जंबल करणारे प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर त्याचे मूळ अवयव काढायचे आहेत. मूळ अवयव काढल्यानंतर मूळ अवयवांचा गुणाकार करत घ्यायचा आणि प्रौढ माणसं म्हटलेलं आहे म्हणजे गुणाकार मोठी संख्या आली पाहिजे. अशा पद्धतीनुसार दोन मूळ संख्यांचा गुणाकार करून घ्या. मी 2ने 5ला गुणलं तर 10 येत होते, ती लहान संख्या येत होती. 2ने 7ला गुणलं तर 14 येत होते, ती लहान संख्या येत होती. आणि 2ने 11ला गुणलं तर 22 येतात, 22 ही मोठी संख्या आहे म्हणून त्यापुढे काही करण्याची गरज नाही आहे. आणि 5 7 35, 35 पण मोठी संख्या आहे, म्हणजे 22 आणि 35 हे दोन वय भेटले. मी त्या दोघांचा गुणाकार करून पाहिला तर 770 आला, म्हणजे आपल्याला 770च पाहिजे होता, तो झाला. आणि त्यांनी आपल्याला त्या दोघांच्या वयाची बेरीज विचारली होती, म्हणून 22 आणि 35 उत्तर आलं माझं 57. ठीक आहे, पुढे आपण पुढचं उदाहरण बघूया. सोपं उदाहरण आहे, 32चे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया आहे. ठीक आहे, आता बघा ऑप्शन एलिमिनेट करून इथं बघा, इथं 8 आला आहे ना. पहिल्या उदाहरणामध्ये बघा 2 2 2 2 हे सर्व मूळ संख्या आहेत, म्हणजे हे उत्तर येऊ शकते. दुसऱ्या ऑप्शनमध्ये बघा 3 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 2, म्हणजे 3 आणि 2 हे पण मूळ संख्या आहे, म्हणजे हे पण उत्तर येऊ शकते. आता बघा सीमध्ये 2 गुणिला 2 गुणिला 8, 8 ही मूळ संख्या नाही, म्हणजे हे उत्तर तर येणारच नाही. 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 4, 4 ही मूळ संख्या नाही, म्हणजे हे उत्तर येणार नाही. म्हणजे ऑप्शन ए उत्तर येईल, एकतर ए किंवा बी. पण आता इथं 2 उत्तर येत आहे, म्हणजे आपल्याला आता उत्तर चेक करावं लागेल. ठीक आहे, तर चेक करण्यासाठी गुणाकार करून बघा. 2 गुणिला 2 किती झाले? 4, 4 त्रिक 12, 12 त्रिक 36 उत्तर येते. आपल्याला किती पाहिजे? 32, म्हणजे हे पण उत्तर येणार नाही. याचा करून बघा 2 गुणिला 2 किती झाले? 4, 4 दुनी 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32, म्हणजे उत्तर काय येईल? ए. ठीक आहे, झालं. असं ऑप्शन एलिमिनेट करून आपण हे उत्तर काढू शकतो, किंवा आपली पद्धत घ्या. 32 बरोबर कितीने भाग जातो? 2ने गुणिला 2ने 32ला भागलं तर किती उत्तर? 16 बरोबर. 2 गुणिला 16 रे परत 2ला भाग जातो, किती उत्तर? 8. परत 2 गुणिला हा 2 जसा तसा, या 8ला 2ने भाग जातो, कितीचा भाग जाईल? 4चा. परत 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला या 4ला 2ने भाग जातो, म्हणजे 2 गुणिला 2, म्हणजे 2चा गुणाकार किती वेळेस आहे? 5 वेळेस आहे. पहिला ऑप्शन आहे. झालं, एवढं सोपी आहे. ठीक आहे, पुढचं उदाहरण आपण बघूया 11 नंबरचं.
8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज आहे. 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज म्हणजे 8चा 4पर्यंत पाळा, म्हणजे बघा 8चा 4पर्यंतचा पाळा म्हणजे 8 1 8, बरोबर. नंतर 8 दुनी 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32. ही बेरीज करायची आहे फक्त. 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज म्हणजे 8चा पाळा 4पर्यंत म्हटला, त्या सर्व संख्या लिहिल्या, त्याची बेरीज केली. करा बेरीज. 8 आणि 6 14, 14 आणि 4 18, 18 आणि 2 20, 20 0 हातचे आले 2, 2 आणि 1 3, 3 आणि 2 5, 5 आणि 3 8. किती आलं उत्तर? 80. बघा सी नंबरचं एकदम सोपे उदाहरण होतं. ठीक आहे, आता शेवटचं आपण उदाहरण बघूया. 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या किती? म्हणजे पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या किती? 3ने पण भाग गेला पाहिजे आणि 5ने पण भाग गेला पाहिजे. अशा पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या किती? ठीक आहे, आता बघा पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या त्यांनी विचारली आपल्याला. मग पहिल्या 100 नैसर्गिक संख्या म्हणजे 100पर्यंतच्या संख्या. आता 3ने भाग जाण्यासाठी आपल्याला माहीत आहे अंकांची बेरीज किती असली पाहिजे, 3ने भाग जाणारी असली पाहिजे. आणि 5ने भाग जाण्यासाठी त्या संख्येच्या एकस्थानी काय असला पाहिजे, 0 किंवा 5 असला पाहिजे, बरोबर आहे. मग 3पासून आपण सुरुवात करू किंवा 5पासून सुरुवात करू, कारण मोठी संख्या 5 आहे. मग 5चा पाळा आपण म्हणत जा. बघा 5चा पाळा जर म्हटला तर बघा 5 1 5, 5ला 3ने भाग जात नाही, 5 दुनी 10, 10ला 3ने भाग जात नाही, 5 त्रिक 15 पहिली संख्या आली, बरोबर आहे. मग 15ला बघा 3ने भाग जातो आणि 5ने भाग जातो. मग परत पुढे 5 चौक 20, 20ला 3ने भाग जात नाही, 5 5 25, 3ने भाग जात नाही, 5 सक 30, 3ने भाग गेला, ही दुसरी संख्या आली. ठीक आहे, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, ही तिसरी संख्या आली. आता 45ला बघा 3ने भाग जातो का, 3 1 3, 3 5 15, गेला भाग. ठीक आहे, पुढे 5 9 45, 5 10 50, नाही भाग जाणार. 5 गुणेला जर 11 केले तर 55 होतात, 5 गुणेला जर 12 केले तर किती होतील, 60, बरोबर आहे, 60. आता 60ला बघा 3ने भाग जाईल, 3 दुनी 6, 3 0 0, भाग गेला. 60 नंतर 65 घेतले 5च्या पटीमधले, 65, 65ला 65च्या अंकांची बेरीज 6 आणि 5 11 होते, 3ने भाग जाणार नाही. 65 नंतर 70 घेतले, 70ला सुद्धा भाग जाणार नाही. 70 नंतर 75 घेतले, 75ला भाग जाईल, कारण 7 आणि 5 किती होतात, 12, आणि 12ला 3ने भाग जातो. 75 नंतर 80 घेतले, 80ला भाग जाणार नाही. 85 घेतले, 8 5 13 होतात, नाही भाग जाणार. 85 नंतर 90 घेतले, 90 काय 9 आहे, अंकांची बेरीज 9 येईल, 90 अधिक 0, 9 अधिक 0 90, 9 अधिक 0 काय झाले, 9 झाले, आणि 9ला 3ने भाग जातो, म्हणजेच याला 3ने भाग जाईल.
आणि 95 घेतले तर 95ला 3ने भाग जाणार नाही, 95 नंतर 100 येतात, 100ला सुद्धा 3ने भाग जाणार नाही. म्हणजे 3ने आणि 5ने भाग जाणाऱ्या पहिल्या नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत? 3ने भाग गेला पाहिजे आणि 5ने भाग गेला पाहिजे. म्हणजे पहिली आली ती 15, दुसरी आली 30, तिसरी आली 45, चौथी आली 60, पाचवी आली 75 आणि सहावी आली 90. म्हणजे एकूण किती संख्या आहेत ते 6. बघा 1 2 3 4 5 6, म्हणजे उत्तर काय येतं आपलं डी. ठीक आहे, प्रश्न समजून घ्या. 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या, 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या विचारलेली आहे. संख्या नैसर्गिक संख्या जेवढ्या आहेत त्यांची संख्या किती आहे हे विचारलेलं आहे. मग आपण पहिले त्या संख्या काढल्या, कोणत्या येतात? 15, 30, 45, 60, 75 आणि 90. किती संख्या येतात ते टोटल 6. म्हणजे उत्तर काय आपलं 6 आलं. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण स्वाध्याय 3.2 घेतलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करत चला. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत तुम्ही या गोष्टी हे करत राहा. ठीक आहे, 2-3 उदाहरणं तुम्हाला मूळ अवयव काढण्यासाठी देतो. बघा 12चे तुम्हाला मूळ अवयव काढायचे आहेत, हे उदाहरण तुम्ही मला सॉल्व करायचं आहे आणि त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढे 20चे तुम्ही मला मूळ अवयव काढून दाखवायचे आहेत. त्यानंतर तुम्ही मला 45चे मूळ अवयव काढून दाखवायचे आहेत. हे 3 उदाहरणं तुम्ही सॉल्व करायचे आहेत आणि त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. बघा, पहिलं उदाहरण आहे 12चे मूळ अवयव कोणते, दुसरं आहे 20चे मूळ अवयव कोणते आणि तिसरं आहे 45चे मूळ अवयव कोणते. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, धन्यवाद.